आज अंबाजोगाई येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जनजागन जनजाग जागृतीपर मोहीम राबवण्यात येत आहे. ती मोहीम माझे सहकारी ॲडव्होकेट निंबाळकर साहेब, त्याचबरोबर माझे सहकारी स्वामी सिद्धेश्वर, आम्ही मिळून हे आंदोलन जनजागृती करत आहोत. याचे कारण असे आहे की अंबाजोगाई या ठिकाणी नोटरी वकील आणि बॉन्ड विक्रेते यांचा मोठ्या प्रमाणात काळा बाजार बाजार चाललेला असून जनतेची आर्थिक लूट आणि फसवणूक करत आहेत. नोटरी कायद्याप्रमाणे जो कोणी वकील नोटरी संपन्न असेल त्याने रस्त्यावर बसा बसून किंवा कोर्ट प्रिमायसेसमध्ये बसून व्यवसाय करणं हे बंधनकारक आहे. त्याचबरोबर त्या नोटरी वकिलाच्या शिक्क्यावरती त्याचा कार्यकाळ आणि त्याचे नंबर असणं अपेक्षित आहे. परंतु अंबाजोगाईमधील नोटरी वकील हे कार्यकाळ किंवा नंबर टाकत नाहीत. त्याचबरोबर बऱ्याच नोटरी वकिलांचा कालमर्यादा संपलेली आहे. बऱ्याच नोटरी वकिलांच्या इतर कोणाच्या तरी वकिलांच्या नावानं नोटरी नोटरीचा पर परवानगी असताना ते स्वतः दस्त करीत आहेत. तर काही महा महाभाग असे आहेत की ते वकीलही नाहीत, परंतु कुठल्या तरी वकिलाच्या आशीर्वादाने ते दस्त करीत आहेत. त्याचबरोबर चोवीस दहा चोवीसच्या महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे शंभर रुपयाच्या बॉन्ड बॉन्डची विक विक्री बंद झालेली आहे. परंतु अंबाजोगाई या ठिकाणी नोटरी विक्रेते आणि बॉन्ड विक्रेते यांच्या संगनमताने शंभरचे बॉन्ड गरजूवंतांना, जनतेला दोनशे, तीनशे, चारशे रुपये घेऊन घेऊन फसवणूक केली जात आहे आणि त्यांना गैर गैरकायदेशीर बेकायदेशीर पद्धतीनं दस्त करून दिल्या जात आहे. ही लूट थांबवली पाहिजे आणि जन आणि नोटरी वकिलांनी रस्त्यावर न बसता स्वतंत्रतेने त्यांची ऑफिस थाटली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही गेल्या दोन महिन्यापासून पाठपुरावा करत आहोत. यापूर्वी आम्ही माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद आणि मुंबई या ठिकाणी आम्ही निवेदनं दिले होते. त्या ठिकाणी आम्ही त्यानंतर आम्ही उपविभागीय अधिकारी अंबाजोगाई यांना निवेदन.